तुला बोटनेकचा गळा शिकायचा बरोबर, पुढचा आणि मागचा. तर सगळ्यात पहिले आपल्याला काय करावं लागेल, कॅनव्हास घ्यावा लागेल. कॅनव्हासची घडी घालायची. जॉईंटच्या बाजूने आपल्याला गळा रुंदी किती घ्यायची, 4ची. जे आपण रेग्युलर 2.5ची घेतो ती 2.5ची न घेता 4ची घ्यायची. तर सगळ्यात पहिले आपण गळा रुंदी घेऊया 4ची, बरोबर. आता फ्रंटचा गळा तुला सांगते, तर उंचीला तो किती घ्यायचा, 4.5चा. बोटनेकसाठी जास्त उंचीला घ्यायचा नाही, 4 ते 4.5ची उंची आपल्याला गळ्यासाठी घ्यायची असते पुढच्या गळ्यासाठी. तर आपण हा पहिले बॉक्स बनवून घेऊया. आता काय करायचं, जे आपण रेग्युलर 0.75 इंच घेऊन हा शेप बनवत असतो राऊंड, तो बनवायचा नाही. आपल्याला बोटनेक बनवायचा आहे म्हणजे तो व्यवस्थित, जास्त गोल पण नाही, जास्त फाकलेला नाही. तू 1.5 ते 2 इंचाचं मेजरमेंट घेऊन हा शेप व्यवस्थित असा देऊ शकते. समजलं मी काय केलं? तर जे आपण 0.75 इंचाहून गोल शेप देत असतो तो द्यायचा नाही, कारण की ही आपली गळा रुंदी आहे 4ची आणि आपली रेग्युलर असते 2.5ची. त्याच्यामुळे तुला 0.75 इंचावर रेग्युलर शेप न देता 1.5 ते 2 इंचाचा मेजरमेंट घेऊन वाटीसारखा शेप द्यायचा आणि 1-1 इंचाने तो बाहेरचा कट करून घ्यायचा. तर याही साईडने आपण तो ड्रॉ करून घेऊया. हा झाला तुझा बोटनेक, आला एकदम परफेक्टली आणि व्यवस्थित आला. तू जर हे 0.75 इंचाहून शेप दिला असता तर तो फाकला असता पूर्ण गळ्याला. तर बोटनेक बनवताना गळा रुंदी 4 घ्यायची आणि उंचीला 4.5 घ्यायचा, हाच रूल आहे आणि यालाच बोटनेक असं बोलतात, बरोबर. आता मागचा बोटनेकची डिझाईन तुला सिंपल मध्ये कशी कटिंग करायची तेही तुला दाखवते. आता हा झाला तुझा फ्रंट, ओके. तर बघ आता मागचा बोटनेक बनवताना खूप लक्ष दे, कारण की तो कसा बनवायचा ते लवकर लक्षात येत नाही. तर तुला एकदम सिंपल सांगते. तर आपण कॅनव्हासची घडी घातली, जॉईंटच्या बाजूने आपण जसं सांगितल्याप्रमाणे 4ची गळा रुंदी घ्यायची, बरोबर. तुझी पूर्ण उंची जी पण आहे मागच्या गळ्याची, आता तुझी पूर्ण उंची आहे 10ची, बरोबर. तर इकडून 10 उंचीला घ्यायचं आणि 4चाच बॉक्स बनवायचा आहे आपल्याला. तो 4चाच आपण बॉक्स बनवूया. आता बोटनेक म्हणजे काय, वरती बघ, वरती एक नॉर्मली गळा असतो आणि पुन्हा एक छोटासा गळा खालच्या साईडने असतो. तो वरच्या शेपला किती घ्यायचं आणि खालच्या शेपला किती घ्यायचं ते तुमच्या लक्षात येणार नाही. तर सगळ्यात पहिले वरतून आपल्याला एक 4 इंचावर एक मेजरमेंट घ्यायचं. तू 4 ते आता तुझी ही साईड कमी ना, तर तू 3.5 वरही घेऊ शकते, कारण की हा जर गळा मोठा असता 11-12चा तर तू 4चा घेतला असता तर हा शेप व्यवस्थित बसला असता. तर 3.5चा आपण एक बॉक्स बनवून घेऊया. हा मी 3.5 घेतला आणि हे 4ची गळा रुंदी घेतली आणि हे टोटल तुझं 10ची उंची घेतली. आलं समजलं? आता सेम फ्रंट पार्टला मी तुला सांगितलं की आपण 0.75 इंचावर देऊन हा राऊंड शेप द्यायचा नाही, तर तो बोटनेक सारखाच असा थोडासा वाटी शेपमध्ये हा शेप देऊया आपण.
आता ह्या साईडनी तुला कोणता घ्यायचा आहे, षटकोन आकार चालेल का झालेला आहे, त्रिकोणमध्ये घेऊया आपण. तर हा शेप खालून असा राऊंड शेप करायचा थोडासा. तुला जी पण डिझाईन हवी असेल ना इकडे तुला बनवता येईल. तू अशीही बनवू शकते, तू अशी पण बनवू शकते, म्हणजे तुला जे आवडेल. आता तुला सिंपलमध्ये सगळ्यात पहिले सांगते. हा बघा, हा राऊंड शेप आपण इथं गोलपर्यंत घेतला आणि ह्या साईडने आपण सरळ घेऊया, तोही खूप छान दिसतो. आवडला? चला आता इकडूनही एक एक इंच आपल्याला असा जास्तीचा तो गळा कट करून घ्यायचा आहे. आपण बॅक साईडने तो ड्रॉ करून घेतला. तर बघ मागच्याही बोटनेक तुझा तयार झाला आहे. घेतला तू समजला कसा बनवायचा? चालेल, तुझा हा फ्रंट नेक तुझा झालाय बोटनेकचा आणि बॅक नेक पण झालेला आहे. आता तू कपडा त्याला अटॅच करून घे.
Subscribe, like, comment, share. JD Fashion Design Institute at Nashik, Maharashtra. Online व ऑफलाईन क्लासेससाठी संपर्क करा. Blouse, dress, Punjabi dress, shirt, नववार शिकण्यासाठी स्पेशल बॅच.